देशाच्या स्वातंत्र्यासाठी सर्व जाती धर्माचे लोक लढले, पण आज बनावट लोक सत्तेवर आहेत, असं वक्तव्य जितेंद्र आव्हाड यांनी केलंय. एका संघटनेनं काढलेल्या तिरंगा रॅलीत ते आपले मत व्यक्त करत होते. मुंब्रा येथे झालेल्या या मेळाव्यात स्थानिक आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि महात्मा गांधी यांचे पणतू तुषार गांधी यांनी मिळून ध्वजारोहण केलं. सकाळी बाईक रॅली दरम्यान टिपू सुलतानच्या फोटोवरून गदारोळ झाला. काही नेते आपल्या राजकीय स्वार्थासाठी हिंदू मुस्लिम राजकारण करतात, मात्र मुंब्र्यामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांनी शांततेनं राहावं असं ते म्हणाले. मुंब्र्याला दहशतवादी शहर म्हणणाऱ्यांनी मुंब्र्यात राहून सत्याचा विचार करा, असा सल्लाही त्यांनी दिलाय. गांधीजींच्या पणतूंनी द्वेषाचा त्याग करून भारताला एकत्र करण्याचा संदेश दिलाय.
स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये सर्व जाती धर्मियांचा तेवढाच योगदान आहे. तुम्हाला कोणा एकाला बाजूला करताच येणार नाही. सभी का खून शामिल है इस मिट्टी में, किसी का बाप का हिंदुस्तान नहीं है.
सर, एकीकडे तीनशे सत्तर कलम आणलंय, मात्र कुठेतरी मुस्लिम विरुद्ध हिंदू अशा देखील भावना देखील.
त्यांच्या राजकीय फायद्यासाठी हिंदू मुसलमानांची लढाई करणं हा त्यांना राजकीय फायदा वाटतो, पण हे देशासाठी अत्यंत घातक आहे.